काय मंडळी, welcome back to our new blog. तर पहिले तर तुम्हाला गुड इव्हिनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. सो मंडळी, त्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये टेपला किती खर्च आला ते खाली नोट मेन्शन करून सांगितलेलं, असं सांगितलं नव्हता. तर 3800वाले सुद्धा साऊंड सिस्टीम आहे कुडामध्ये आणि 5800मध्ये सुद्धा आहे, म्हणजे फिटिंग वगैरे संपूर्ण चार्जेस. तर 3800मध्ये थोडासा आवाज जरा कमी येत होता. तर कोणाला बसवायची असेल तर बसवून घेऊ शकता कुडामध्ये विशाल साऊंड्स, लक्ष्मी नक्षत्र टॉवरमध्ये, तिकडे जाऊन तुम्ही चौकशी करू शकताय. तो ते सांगायचं राहील गडबडीत माझ्याकडनं. आणि आवाज तुम्हाला आज ऐकवतो, आवाज ऐकवलेलाच नाही, पण आत्ता जस्ट कामावरनं आलोय आणि आज पाऊस एकदम जोरदार आहे. तर आमचं चायचं टायमिंग झालेलं आहे. बघा आई, आता चाय प्यायला बसूया पहिला तर. आणि एक स्पेशल गोष्ट आहे, ती पण तुम्हाला दाखवतो. एकदम आपले सबस्क्रायबर आहेत खास, त्यांनी दिलेली आहे, तर ती पण दाखवायची राहून गेलेली, ती पण तुम्हाला दाखवतो आता लगेच. आज चायसोबत मस्त गरमागरम भजी. त्याच्यात काय?
वडापाव.
आज सोमवार आहे, त्याच्यामुळे बाबू दिव्या दोघांना पण सुट्टी आहे. तर बाबू खाली फिराक गेलेलो आम्ही मित्रासोबत. पाऊस पडता, पप्पा आत्ता येईल जस्ट. ते व्यवस्थित आत्ता ना पप्पा आत्ता. पहिले तुमका स्पेशल गोष्ट दाखवते, त्याच्यानंतर आपण भजी खाऊया. आई आलेली आहे, तर तुम्हाला आता आईच सांगेल. आई, काय स्पेशल काय?
स्पेशल आपल्यासाठी कोल्हापूरवरना महालक्ष्मीचा प्रसाद दिलेला आहे. हे बघा.
देवी महालक्ष्मीचा प्रसाद आलेला आहे घरी. आम्ही तर गेलो नाही, पण
कोल्हापूरवरना सबस्क्रायबर दिलेले.
कोल्हापूरवरनं नाही, कुडातलेच सबस्क्रायबर, म्हणजे कट्ट्यावरचे परुळेकर म्हणून आहेत.
तर कुडातले.
सो त्यांनी प्रसाद पण भेटलेला आहे आपल्याला.
हे बघ.
हे बघू शकताय, देवीचा फोटो आहे, पाया पडून घ्या सगळ्यांनी.
चिवडो.
आणि खाऊ पण दिलेलं आहे त्यांनी, आणि माझ्यासाठी पण दिलेला आहे आणि अनासाठी पण दिलेला आहे खाऊ. तर thank you very much.
प्रसाद मी फोडलंय, दिलंय दोघा तिघांका.
हां, प्रसाद आईने फोडलाय आणि दिलेलं आहे, वाटलेलं आहे.
आणि परत मिठाई.
हे बघा, मिठाई कधीची?
आज दिले नाही, सकाळी पप्पांनी भाडा नेलेला.
मिठाई.
मिठाई दिलेली आहे.
मिठाई आहे आपल्याकडे.
आमच्या बाजूवालेच आहेत. दरवेळी मुंबईत जाताना काय ना काय खाऊ देतात.
असा असा
आता चाय पिऊया.
जावचा कधी जाऊ काय माहिती, शक्य कधी होईल तेव्हा, पण त्याच्या अगोदर
ठरलेलं असतं खूप, काय हय जाऊया थंय जाऊया, पण तर जाणं काय शक्य होणार नाहीत. पण त्याच्या आधीच आमका तिकडे प्रसाद तर मिळता. बरेच वेळा असं झालं, अक्कलकोटच्या बाबतीत पण तसं झालेलं. आम्ही असं घरात म्हणत होतो अक्कलकोटला जाऊ घया, आणि अमित करंगुटकर ना, अमेय करंगुटकर त्यांच्याने आमका प्रसाद आणि स्वामी समर्थांची मूर्ती तिकडनं घेऊन येले.
अमेय. म्हणजे या सगळ्या तुमच्यामुळे शक्य झालेला असा. खूप भारी वाटतं, जबरदस्त.
प्रसाद अनुभव भेटलो मस्त.
भजी आणि चाय.
चाय पिऊया, चाय पिऊया मस्त.
आणि एक होतं काय कमेंट मी वाचले काय, तुम्ही प्रत्येक प्लास्टिकचा जास्त वापर करता, प्लास्टिकच्या पिशव्या, पण त्या बाजारात गेल्यानंतर दुकानदार आता काय करतात, त्या मिठाईची प्लास्टिकची पिशवी इली, ह्या महाप्रसादाची प्लास्टिकची पिशवी होती, आज भज्यांची पिशवी, अशा पिशव्या घरात येतात, त्याच्यामध्ये प्लास्टिकच्या पिशव्या. आम्ही काय करतो, तसे पिशव्या जमा करून ठेवतो.
पण सांगितलं तुम्ही ती चांगली गोष्ट आहे.
हां,
म्हणजे आता शक्यतो आम्ही पण प्रयत्न करू की नाही घ्यायचो
म्हणजे आम्ही जाताना पिशवी घेऊन जातो एक, पण ते का आता असं काहीतरी घेतलं काय मग ते प्लास्टिकची पिशवी आपणच येतात घरात.
आणि गडबडीत एवढा ध्यानात पण येणार नाही. पण चांगली गोष्ट आहे, प्रत्येकानं थोडं थोडं सतर्क राहिलं तर तेवढा हे होचा नाही, पोल्युशन पसरायचा नाही.
मध्ये बंद झालेला हे असले कॅरी बॅग्स ते कापडीच देत, ते बारके कॉटनचे असतात तसले, पण आता तर सगळ्यात परत ह्या प्लास्टिक सुरूच झाला.
पण आपण नक्की ट्राय करू, कारण आपण लहान मुलं सुद्धा बघतात, जेणेकरून ती पण फॉलो करतील पुढे आणि कचरा नाही पसरायचो. प्रयत्न तर करूया, काय सुरुवात करूया.
प्रयत्न करू शकतो पण आपण म्हणजे बंद करू शकणार.
म्हणजे रेग्युलरपेक्षा थोडं जास्त प्रयत्न केलो ना तर 4 पिशवींच्या जागेवर एक पिशवी असं प्रमाण कमी जाईल हळूहळू. 4 आणण्यापेक्षा एक आणलेली चांगला आहे ना.
कधी माझ्या पिशवी असली तर मी त्यांना आधीच सांगते, उगाच एक तुमची वाया घालवू नको, माझ्याच पिशवीत द्या, आणि घेऊनच येते.
हळूहळू आपण येवा चाय पिऊया. म्हणजे चाय वगैरे आपली पिऊन झालेली आणि आपण इलो आता घरात आतमध्ये. तर आपण आज मॅगी बनवतो मस्त, कारण बाहेर एकदम थंडगार वातावरण झालेलं असं. भजी तर आपण त्या दिवशी खाल्लो, पण आज म्हटलं मॅगी बनवूया. आणि बरेच दिवस झाले, बरेच म्हणजे महिना झालो असतो, जास्तच जास्तच महिने झाले
खूप खूपच मॅगी खाऊ नाही.
आज मॅगी बनता. आणि फर्स्ट टाइम आई बनवता, म्हणजे जास्त कारणात दिव्याच बनवता.
दिव्याच करता, माका तर पाण्याचं माप कळणार नाही.
आज आपण मस्त मॅगी एन्जॉय करूया. किती वाला पॅकेट आहे?
7 रुपये असतात
7 वाला.
एक बरं, बाकी तर फुटतच धरू.
7 रुपये. हीच पहिली 5 रुपये होती ना.
मोठा एकच आणू आहे.
जास्त आम्ही खाणंच नाही, त्याच्यामुळे आणून काय उपयोग नाही.
कधीतरी पहिल्यांदा असे कधीतरी लहरील तर आहेत, आता नाहीच.
तेव्हा कसा, तेव्हा टीव्हीत दिसला काय त्या खाण्याची इच्छा जाय.
इप्पी नूडल्स ते भारी लागत.
आता काय वाटणार नाही. लहान असताना तर वाटतं, मोठा झाला का काय वाटणार नाही.
लहान असताना हे गोष्टींचं आकर्षण असतं लय.
मोठा झाला काय बघ तेव्हा वाटतं, आता वाटणार नाही. म्हणून तेव्हा तेव्हा त्या त्या गोष्टीचा आनंद घेऊ.
हा,
आता फक्त खावचा म्हणून खातलो, पण त्या उत्सुकता नाही.
जितकी मॅगी अगोदर आवडत तितकी आता नाही आवडत.
मसाला वाटीत करून घेतोस काय?
काढून घेते, टाकू बरोबर.
किती आहे?
ह्या काम दिव्याचं का करताय?
2 मिनिट में मॅगी. आता प्रत्येक पाकिटाक 2 मिनिटं लागतली काय 2 मिनिटातच जातली सगळी?
सगळीच 2 मिनिटात शिजत, एकत्र शिजतली नाही.
<laughs> मस्कराचा विषय होतो. लोक
दोन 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 10 मिनिटं.
<laughs>
एकदम मॅगीचे काय केलेले, पकोडे केलेले ना?
मॅगीचे पकोडे गेलो गेल्या वर्षी.
तर मसाला ना असं चिकटता पाकिट.
पाकिटात चिकट ओलसरपणा येतात आतमध्ये.
म्हणूनच तर म्हटलं काढून घेऊया, नंतर टाकताना मग कंटाळा होता. पाणी उकळायला तो असं.
पाणी आईचा उकळ आला.
बाबू गेलो कधी इलो कधी. पण एक हे असं मसाला ना थोडं खरखरीत असतं. मॅगी मसाला आपण आणतो तो हेच असतो.
तो वेगळं वाटता. जेवणात घालतात तो ना, तो वेगळो.
त्याची टेस्ट बरी असते. आता ही मॅगी आपण पाण्यात टाकूया, पाणी उकळलेला आणि पटापट करून घेऊया. मॅगी कशी करतो ही सगळ्यांकाच माहिती आहे.
आणि तोपर्यंत करून घेऊन. आणि अजून एक काम आहे, माझी सर्दी म्हणजे सर्दी गेलेली असं पण खोकलो माझा जाणार नाही, त्याच्यामुळे आम्ही आता गुळ आणि काय आई,
गुळ आणि खरा सुक्या खोबरा खायचं असतं.
सो गुळ आणि खोबरं आता खाऊचो प्रयत्न करते, म्हणजे बरा तरी वाटत. बोला गेले काय तसा होता.
ती सर्दी आता कमी झाली ना, खोकलो राहिलं थोडं. तरी रोज हळद तूप पाणी टाकून दूध पिता, पण ते काय माहिती सुक्या ह्या राहिला.
झालो आता आठवड्यापेक्षा जास्त झालो.
आणि नेमके कसं होता, काहीतरी बोलतानाच तो खोकलो येत राहतो.
सगळं डिस्टर्ब, व्हॉइस ओव्हरचे वांदे. व्हॉइस ओव्हर करताना किती वेळा खोकलो येता. ओके, फायनली आपली मॅगी झालेली असा आणि एवढे खाऊक चालू केल्यानी आईनानी, आईनच केल्यान. आईकच रिझल्ट विचारूया.
मस्त आली,
ते कधी काय सांगतोच बरं जाऊ नाही म्हणा,
खरोखर मस्त आली, खाऊन बघ.
त्याच्यात आम्ही काय टाकूचाच नाही होता, त्यांचोच मसालो.
पप्पा विचार त्यांचाच मसाला, पण कधी कधी काय आता पाणी जास्त झालं तर पचपचीत लागतं.
भारी झाला, बरी आली मस्त. बबल्या बरी. हा बाबून झालं म्हणजे बरी आहे. आपण असं खाऊया. या चिकट टावे खाली गरम असल्यामुळे.
थोडे जरा टोमॅटो टाकू.
ही साधी झाली, सिंपल. असं असं करूया.
पण तो खातो आमचो जोरात.
बंट्याक जाग नाही.
या.
तो बघ बसलो तो बघ.
या खाऊक. बरी आल्या, मस्त हा म्हणजे एकदम. थंड वाईट थांब, थंड म्हणजे जरा थांब. म्हणता वाईट थांब, थंड म्हणजे.
बंट्या.
ए होई.
मॅगी होई.
मॅगी होई, मॅगी होई. ए ए.
बंट्या, मॅगी होई. हा ये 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 धर.
तो डायरेक्ट घालत मला वही बी काय नाही, घाल.
पाय थांब.
घाल.
घालते 2 मिनिटं थांब.
थांब थांब थांब, थंड म्हणजे तोंड भातला.
थांब, गरम हा.
ठेव मात्र त्याका. चल स्टार्ट कर. गरम हा. नूडल्स आता कसं खातलो.
नूडल्स आणि मॅगी खाणार एक नंबर.
<laughs> वा शाबास, मस्त आली मॅगी. नेमकं ठरवलं का त्या टायमाक पाऊस गायब होता.
पिक्चर लागणार.
येणार नाही, लगेच थंड जातो सगळा. या. ओके मंडळी, आता काय करूया माहिती आहे, जसा की सांगितलंय मगाशी, आपण जाऊया आणि तुमका म्युझिक सिस्टम दाखवते कसो आवाज आता कशी वाजता. चला बाबू गेलो बाहेर, चालू करता. रवला का नंतर रवान जाताला. बाबू भाई बजाव. पाठी बसता, पाठी बसून आनंद घेऊया. बोलाय का पाय नाही ठेवू नाही, पप्पानी धुतलेला उगाच हे होताला. पाय पण हवेत ठेवलोय बघा.
Welcome to UNI Music. SD card mode.
सगळी पप्पांची गाणी आहेत मेमरी कार्ड मधली भरलेली, जुनी गाणी आहेत पण मस्त मजा येत ऐकाक. ती आता ऐका गेलं काय?
आवाज जोरात कर.
अं?
एकदम वाढेल लास्ट.
तुका कसला ऐका आई?
कसलाय लाय बरा नाही वाजणारा.
भांडणार.
पाय देताना पप्पा हरड घालतो. गाडी धुल्यानं नाही गाडी.
गाडी चकचकीत. जाऊ चल, वेटिंग वर हो. मंडळी, ब्लूटूथ जरा वेळ लागला आमका सोडूक. ऑपरेटर नवीन हा. सांभाळून घ्या.
तसं पडदो टाक, पडदो टाक.
सांभाळून घ्या.
तारे किती पप्पाने लावलेत?
खय ती चुकान रावल्या माका वाटतं. नाही नाही, खाली उतरता म्हणून तसं केलं. खाली उतरता काय? लूज झाली तार.
दुसरे लावूया स्प्रिंग.
स्प्रिंग लूज झाली.
अच्छा, ओके. आता म्हटलं
ना.
येता आवाज. बास वाढव, बास. गाडी पूर्ण घुमता. तर मंडळी, असं येता आवाज. आवाज तर एकदम जबरदस्त येता. तर कोणची तरी कमेंट होती की डुप्लिकेट JBL वाटतात, आवाज फरफरतात. तर आम्ही सेटिंग केलेला नव्हता तेव्हा आणि सेटिंग चेंज करूचा लागता त्याच्यामुळे. तर आता आम्ही सेटिंग वगैरे करू शकतो, म्हणजे आपण हवा तसं सेट करायचा बास वगैरे. सो तेव्हा काही करूक नाही होतं, त्याच्यामुळे आवाज तसं होतो. तर आता काय नाही, आता करूया आजचा ब्लॉग इकडेच एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.